नागपूर हिंसाचार प्रकरणात सर्वात मोठी कारवाई, फहीम खानसह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. नागपुरात औरंगजेबाच्या कबरी प्रकरणात विश्व हिंदू परिषदेने काढलेल्या मोर्चानंतर सोमवारी सायंकाळी दोन गटात तुफान दगडफेक झाल्याची घटना घडली. या घटनेत दोन्ही गटांकडून एकमेकांवर दगडफेक झाल्याने या जमावाला आवरताना पोलीस आणि नागरिकही जखमी झाले आहेत आणि या दंगलीचा मास्टरमाइंड असल्याचा ठपका मायनॉरिटीज डेमोक्रॅटिक पार्टीचा शहराध्यक्ष फहीम खान याच्यावर ठेवत त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आता नागपूर हिंसाचार प्रकरणात सायबर पोलिसांनी सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे. फहीम खानला त्याच्यासह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलीस उपायुक्त लोहित मतानी म्हणाले की या प्रकरणात सायबर पोलीस ठाण्यात चार एफ आय आर दाखल करण्यात आलेले आहेत. यात औरंगजेबाच्या विरोधात जे आंदोलन झाले त्या आंदोलनाचा व्हिडिओ लोकांनी तयार केला होता. व्हिडिओ रे रेकॉर्ड करून अफवा पसरवल्या गेल्या आणि दंगल भडकवली गेली आणि ज्या ज्या लोकांनी दंगल केली त्यांच्यावर एफ आय आर दा देखील दाखल करण्यात आलेला आहे. हिंसाचारात पोलिसांवर दगडफेक झाली आणि या प्रकरणात पन्नासहून अधिक जण आरोपी आहेत. तर फहीम खानसह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Bureau report, S B N Marathi.